पन्हाळ्याला अवकाळी पावसाने झोडपले. तासभर पावसाने लोकांची उडाली एकच तारांबळ. पन्हाळा शहरासह बांधारी परिसराला मंगळवारी दुपारी अचानक अवकाळी पावसाने झोडपले. दुपारी 3च्या सुमारास अचानक ढगांचा गडगडाट आणि कडकडाट होत अवकाळी पावसाने झोडपून काढलं. मंगळवार सकाळपासूनच ढगाळ वातावरण बनलं होतं, पण उष्णतेत वाढ झाली होती. दुपारच्या दरम्यान उष्णतेत वाढ होऊन अंगातून घामाच्या धारा लागल्या होत्या. दुपारी 3च्या अवकाळी मुसळधार पावसाने सुमारे 1.5 तास झोडपले. दरम्यान विद्युत पुरवठा बंद झाला होता.
पाडव्यानंतर पन्हाळी बांधारी परिसरातील वाड्या वस्तींवरील ग्रामदैवतांच्या यात्रा सुरू झाल्या आहेत. खेड्यापाड्यातील गाववाडी रस्त्यावर पै पाहुणे मित्रमंडळींची रेलचेल सुरू झाली आहे. पण आज अचानक पावसाने लोकांची तारांबळ उडाली. पै पाहुणे मित्रमंडळींना वाटेतच झाडाचा आधार घेऊन तिष्ठत थांबावे लागले. गावागावात बैलगाडा मिरवणुकीवर पाणी पडलं. तसेच छोट्या मोठ्या व्यावसायिक दुकानदारांचे अवकाळी पावसाने नुकसान झाले. सायंकाळी वातावरणात गारवा निर्माण झाला. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.